रोहित पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहितदादा पवार यांच्या जीविताला धोका असल्याची शक्यता व्यक्त करत त्यांना तातडीनं झेड प्लस सुरक्षा व्यवस्था देण्याची मागणी करण्यात आली. माननीय अजितदादांच्या विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर अडचणीत आलेल्या काही घटकांकडून रोहितदादांच्या सुरक्षिततेवर धोका निर्माण होऊ शकतो असा आरोप पक्षाकडून करण्यात आला. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे पोलीस महासंचालक सदानंद दाते यांना तातडीचे निर्देश द्यावेत अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रवक्ता सुनील माने यांनी केली आहे. रोहितदादा पवार यांच्या सुरक्षिततेबाबत कोणताही धोका पत्करू नये यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
का वाटतं की झेड प्लस सारखी इतक्या हाय लेवलची सिक्युरिटी त्यांना मिळावी?
मान्य अजितदादांच्या अपघाती निधनानंतर मान्य रोहितदादांनी खूप बारकाईने सगळी माहिती घेऊन लोकांसमोर, महाराष्ट्रासमोर आणि सरकारसमोरही काही महत्त्वाचे मुद्दे आणलेत की जे ह्या सर्वसामान्य अपघात नसून हा घातपाताची शक्यता आहे अशी त्याच्यात मांडणी केलेली आम्ही. आणि त्यात जी माहिती आहे ती अतिशय सेन्सिटिव्ह आहे, यंत्रणा त्या संदर्भात काम करत नाही आहेत आणि ह्या माहितीमुळं जे काही एलिमेंट्स, जे वेगवेगळे घटक आहेत त्यात खूप वेगळे संस्था, संघटना, व्यक्ती आहेत की ते डिस्टर्ब झालेत अशी आमची माहिती आहे. आणि जी माहिती लोकांपर्यंत आता जाते त्यातून एक अस्वस्थता आहे. या लोकांना असं वाटतं की हे माहिती जाऊ नये लोकांपर्यंत, ह्या संदर्भातली चर्चा होऊ नये, अशी जी काही एलिमेंट्स आहेत त्यांच्यापासून मान्य रोहितदादांना धोका आहे असं आम्हाला काही इनपुट आत येत आहेत, माहिती मिळते. आणि यातनं एक महाराष्ट्रातल्याच आम्ही जे काही कार्यकर्त्यांपासून सर्वसामान्य जनतेपर्यंत एक काळजीचं वातावरण आहे, कारण रोहितदादांच्या जीविताला या पद्धतीने काहीतरी धोका होऊ शकतो अशी आमची माहिती असल्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि सरकारकडे सुरक्षा व्यवस्थेची मागणी केली.
हा धोका का राजकीय व्यक्तीकडून आहे असं वाटतंय का? का
नाही, यात आता थेट राजकीय असं म्हणता येणार नाही, याच्यात कमर्शियल काही व्यक्तींचे हितसंबंध आहेत, या विमान कंपनीशी संबंधित असलेले जे रोहितदादा आम्ही माहिती सगळी लोकांपुढे आणतोय, रोहितदादांच्या माध्यमातून सगळी माहिती लोकांपर्यंत जाते, त्यात वेगवेगळे इंटरेस्टचे लोक आहेत, काही गुंतवणूक करणारे लोक, काही विरोधी पद्धतीने वागणारे लोक, अजितदादांमुळे ज्यांना त्रास झाला आहे ते लोक, अशा स्वरूपाच्या लोकांची एक ही मोठी संख्या असू शकते आणि त्यातून जे इनपुट येते ते थोडंसं चिंताजनक आहे.
तुम्ही पत्र लिहिलं आहे ऑलरेडी आता?
नाही, आम्ही आता लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे काही आमदार, पदाधिकारी हे मुख्यमंत्र्यांना भेटून त्याचं निवेदन देणार आहोत. आज काही पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर रोहित दादांनी त्याच्यावर एक टिप्पणी केलेली आहे. पण ही गेल्या काही दिवसांपासून पहिली पत्रकार परिषद ज्यावेळेस रोहित दादांनी केली तेव्हापासून, त्या दिवसापासूनच आम्हाला जी ही कुणकुण लागली होती त्यानुसार आता याच्यावर जास्त पद्धतीने चर्चा सुरू झालेली आहे.